नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. मी या ठिकाणी आज आपण पाहणार आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती की ज्याचं हॉल तिकीट हे अनपेक्षितपणे आपल्याला या ठिकाणी आलेलं आहे. या हॉल तिकीटची आपल्याला अपेक्षा नव्हती. बरेच दिवस झाले या ठिकाणी आठ दहा दिवसापासून एकोणतीस तारखेला परीक्षा होणार हे या ठिकाणी फिरत होतं. मात्र खरंच हॉल तिकीट येईल, कारण की चोवीस तारखेपर्यंत या ठिकाणी आपण हॉल तिकीटची वाट बघितली. शेवटी परीक्षा पाच दिवस राहिली होती, चार दिवस राहिली होती, कारण की चोवीस गेला, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तरीसुद्धा हॉल तिकीट आलं नव्हतं आणि आज अचानक हॉल तिकीट या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. त्यामुळे बरेच जे ज्यांना मी सांगत होतो की अभ्यास चालू ठेवा, अभ्यास चालू ठेवा, परीक्षा कधीही होईल, अशा लोकांचं या ठिकाणी नक्की हमखास सिलेक्शन त्या ठिकाणी होणार आहे. मात्र हे सिलेक्शन होण्यासाठी पेपरला जाता जाता या ठिकाणी तुम्हाला आता शेवटचं तीन दिवसाचं अभ्यास नियोजन या ठिकाणी मी सांगणार आहे, ज्याच्यामध्ये नेमकं पेपर तुम्हाला कसा सोडवायचा आहे, कारण की आता तेच तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त गोष्ट या ठिकाणी आहे. आता काही जणांचे हॉल तिकीट अजून डाउनलोड झाले नसतील, त्यांनी कृपा करून कोणतीही चिंता काळजी करू नये. तुमचे हॉल तिकीट जवळपास हे थोड्या वेळानं होऊन जातील डाउनलोड, कारण की त्या वेबसाईटवर कदाचित लोड आल्यामुळे ते होत नसतील. तर आपल्यासमोर आहे आता शेवटचे तीन दिवस किंवा चार दिवस. तर या ठिकाणी एकोणतीस तारखेचा दिवससुद्धा आपल्यासाठी उपयुक्त आहे. तर या शेवटच्या दिवशी नेमका आपण आता कशा प्रकारे अभ्यास करायचा आहे आणि पेपर कशा प्रकारे सॉल्व्ह करायचा याची टेक्निक मी या व्हिडिओला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे. तसंच हा व्हिडिओ लाईकसुद्धा करायचा आहे आणि तुमच्यापैकी काही जण चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी चॅनल सबस्क्राईबसुद्धा करायचा आहे. तसंच या ठिकाणी येणारी पाचशे वीस जागांची भरती ही लवकरच येणार आहे. त्यामुळे कृपा करून कोणीही मला कॉल करून मिनटा मिनटाला विचारू नका की सर भरती कधी येणार आहे, सर भरती कधी येणार आहे. भरती ही येणार आहे. आपलं जर नसीब चांगलं असेल तर पंधरा कायचं नाव पंधरा आचारसंहिता लागायच्या अगोदर येईल आणि आपलं जर नसीब चांगलं नसेल तर आचारसंहिता झाल्यानंतर त्या ठिकाणी येणार, कारण की तेरा हजार अकरा पदे जे आहेत, ज्या जागा आहेत अंगणवाडीच्या श्रेणीवर्धन ते त्या ठिकाणी होत आहे. त्यामुळे आपल्याला हा अतिशय इम्पॉर्टंट विषय आहे की त्या जागा येणार, फक्त आज येतील, उद्या येतील, परवा येतील त्याचं सांगता येत नाही. तसंच डिपार्टमेंटल भरतीसुद्धा या ठिकाणी जवळपास त्यांच्या बऱ्यापैकी प्रक्रिया ह्या झालेल्या आहेत, मात्र त्यांचीसुद्धा भरती ही कुठल्याही क्षणी येऊ शकतो. मात्र आता या ठिकाणी निवडणुकीच्या तोंडावर मला नाही वाटत की ताबडतोब येईल. त्यामुळे तुमच्याकडे आता भरपूर असा वेळ आहे की जे पाचशे वीस जागेसाठी तुमच्यापैकी बऱ्याच जणांची अशी मानसिकता असते की परीक्षा आल्यानंतर अभ्यासाला सुरुवात करायची. तर लक्षात ठेवा, मला आज जवळपास पन्नास ते शंभर लोकांचे कॉल आले, सर नोट्स द्या, सर टेस्ट सिरीज द्या. मी तुम्हाला अगोदर सांगत होतो की नोट्स आणि टेस्ट सिरीज जर घ्यायचे असतील तर त्या परीक्षेच्या अगोदर तुम्ही घ्यायच्या असतात, परीक्षेच्या दिवसात नसतात घ्यायच्या. तरीसुद्धा या ठिकाणी देर आहे दुरुस्त आहे असं म्हणून या ठिकाणी आपण शेवटच्या तीन दिवसाचं अभ्यासाचं नियोजन पाहणार, नंतर अंतर्गत भरतीची सुद्धा माहिती त्या ठिकाणी अपडेट्स पाहणार. त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर कॉल करा, मी तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी देणार आहे. परीक्षेला सोबत काय काय न्यायचं ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. काही जणांचे सेंटर चेंज झाले तरी काही टेन्शन नाही, त्याच्यामध्ये आपण काहीही करू शकत नाही, त्यामुळे तुम्ही चिंता करायची नाही. व्हिडिओला लाईक करायचा आहे. बघा आपल्याकडे दिवस आहेत तीन, किती सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. आता या ठिकाणी बऱ्याच जणांचे सेंटर हे दूर आलेले आहेत, त्यामुळे एकोणतीस तारखेला पेपर असल्यामुळे एकोणतीस तारखेला तुमचा अठ्ठावीस तारीखच तुमची रात्रीपासूनची कशात जाणार आहे, प्रवासात जाणार आहे. अठ्ठावीस तारीख ही तुमची प्रवासात जाणार आहे, उरली एकोणतीस तारीख. आता या ठिकाणी तीन दिवस आहेत. आज माझा व्हिडिओ पाहायचं, कदाचित तुम्ही सव्वीस तारखेला पाहत असाल तरी सुद्धा हा व्हिडिओ सत्तावीस तारखेला जरी पाहत असाल तरी इम्पॉर्टंट आहे, कारण की या व्हिडिओच्या शेवटी मी पेपर सोडवण्याची ट्रिक सांगणार आहे की नेमकं कमीत कमी टायमात जास्तीत जास्त पेपर कशा प्रकारे सोडवला जातो. तर या ठिकाणी बघा सव्वीस तारीख आहे, तुम्हाला विषय आहेत या ठिकाणी चार. नंबर एक, तर आता सव्वीस तारखेला तुम्ही मराठी विषयाचा अभ्यास करा, सिंपल सिंपल मी तुम्हाला एकच सांगणार. सत्तावीस तारखेला तुम्ही इंग्रजी विषयाचा अभ्यास करायचा आहे. अठ्ठावीस तारखेला तुम्ही या ठिकाणी जी के आणि गणित बुद्धिमत्ताचा अभ्यास करायचा आहे. काय करायचा आहे, गणित बुद्धिमत्ताचा अभ्यास करायचा आहे. परंतु या ठिकाणी अठ्ठावीस एकोणतीस तारखेला जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही या ठिकाणी चालता बोलता जी के वाचायचा आहे. काय करायचं आहे, चालता बोलता जी के वाचायचा. आता या ठिकाणी अभ्यास नेमका कशा करायचा, चार दिवस आहे एवढंच डिव्हिजन करायचं. बघा तुमच्याकडे सव्वीस तारखेला मराठी आहे, पैकीच्या पैकी मार्क मिळवण्याचा एकमेव मार्ग काय आहे, पैकीच्या पैकी मार्क मिळवण्याचा एकमेव मार्ग आहे मराठी विषय. मराठी विषयाचा दिवसभरात दहा बारा तास तुम्हाला अभ्यासाला बसायचा आहे. किती, दहा बारा तास अभ्यासाला बसायचं आहे. दिवसभर नुसतं पेज पाहायचं, वाचायचं, पाहायचं, वाचायचं, वाचायचं नाही, नुसतं नजर टाकायची आहे. कशी, आता उदाहरणार्थ या ठिकाणी माझ्याकडे हे पुस्तक आहे, तर या ठिकाणी बस एवढी नजर टाकायची आहे. असं स्लोमध्ये या ठिकाणी व्यवस्थित नजर टाकायची, जो जो मेन मेन पॉईंट असेल तो मेन मेन पॉईंट त्या ठिकाणी तुम्ही नजर हे करायचा आहे. अशा पद्धतीने दिवसभरामध्ये तुम्हाला या ठिकाणी पूर्ण मराठी वाचायचं आहे. नंतर सत्तावीस तारखेला सुद्धा दिवसभरामध्ये तुम्हाला इंग्रजी वाचायचं. आता व्होकॅब्युलरी वाचत बसायची नाही, तुम्हाला नजर त्या ठिकाणी टाकायचं आहे. फक्त एवढंच की इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये, इंग्रजी आणि मराठीमध्ये तुम्हाला जे या ठिकाणी खास जे प्रश्न असतात, इंग्रजीमध्ये स्पेलिंग मिस्टेकवाले प्रश्न तुम्ही जे आहेत शब्द ते तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून जायचं आहे. काय करायचं आहे, स्पेलिंग मिस्टेकवाले पाहून जायचं आहे. नंतर एकोणतीस अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला जास्तीत जास्त तुम्ही अभ्यास करायचा आहे बुद्धिमत्ताचा. काय करायचं आहे, जास्तीत जास्त अभ्यास बुद्धिमत्ताचा करायचा आहे. गणिताचे पाच सहा टॉपिक आहेत, मी सांगतो त्या टॉपिकवर फक्त फोकस करा. सरळ शे शेकडेवारी, नफा तोटा, शेकडेवारी, नफा तोटा हे जे महत्त्वाचे चार पाच टॉपिक आहेत या ठिकाणी गुणोत्तर व प्रमाण हे जे टॉपिक आहेत, रेल्वे, वय, हे जे पाच सहा टॉपिक आहेत एवढे टॉपिक त्या ठिकाणी करा. बाकी सगळे टॉपिक तुम्ही बुद्धिमत्ताचे करा. आणि एकोणतीस तारखेला जाता जाता तुमच्याकडे वेळ कमी असल्यामुळे जी केमध्ये सुद्धा तुम्ही काय वाचा ते सांगतो तुम्हाला. जी केमध्ये सगळ्यात जास्त तुम्ही भूगोल वाचा, नंबर दोन इतिहास वाचा, जर तुम्हाला वेळ भेटली तर राज्यघटना. किती विषय वाचायचे आहेत जी केमध्ये? तुम्हाला भूगोल वाचायचा आहे, इतिहास वाचायचा आहे, राज्यघटना. आता हे विषय कशातून वाचायचे? आता ज्यांच्याकडे मराठीचं पुस्तक आहे त्यांनी मराठीतून वाचा, ज्यांच्याकडे इंग्रजी आहे त्यांनी इंग्रजीत, ज्यांच्याकडे बुद्धिमत्ताचं आहे त्यांची बुद्धिमत्तातून, जी केचं आहे त्यांनी जी केतून. आता या ठिकाणी डबल अकॅडमी पुणेचं जे ॲप आहे त्या ॲपमध्ये आपण ई बुक स्वरूपामध्ये सगळ्या नोट्स दिलेल्या आहेत. ई बुक स्वरूपामध्ये जी केच्या नोट्ससुद्धा दिलेल्या आहेत, त्या तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि वेळ भेटला तर या ठिकाणी तुम्ही I C D एसचं या ठिकाणी थोडंफार टॉपिक जे आहेत ते या ठिकाणी वाचायचे आहेत, कारण की आता वेळ आपल्याकडे कमी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर अभ्यासाचं नियोजन केलं तर प्रत्येक विषय तुमचा रिवाईज होतो. तुम्हाला नजर टाकायची आहे, काय टाकायची आहे? नजर टाकायची आहे. तसंच आता या ठिकाणी मराठी, मराठीच्या सोबत जर तुमचा अभ्यास करून वेळ वाटला तर तुमचा करंट अफेअर, करंट अफेअरसाठी लक्षवेध नावाचं मासिक आहे, ते मासिक तुम्ही जर रिवाईज केलं तर आता चालून जाईल. आता याच्यासोबतच तुम्हाला सर्वात महत्त्वाचं काय करायचं आहे, तुम्हाला सोडवायचे आहे टेस्ट सिरीज. काय सोडवायचे आहेत? Test series. परंतु टेस्ट सिरीज सोडवण्याच्या अगोदर या ठिकाणी आपलं जे ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहेत. टेस्ट सिरीज सॉल्व्ह करताना या ठिकाणी पेड टेस्ट आहे, पेड टेस्टमध्ये अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्ही टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल केलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्हाला पेड कोर्सेस आहेत, ज्यांना अंतर्गतची बॅच जॉईन करायची असेल ते अंतर्गतची बॅचसुद्धा या ठिकाणी जाऊन जॉईन करू शकतो. आणि या ठिकाणी आहेत पेड ई बुक. काय आहेत? Paid E book. या पेड ई बुकमध्ये गेलं तर तुम्हाला पेड ई बुक आहे, जिथं जी के बारा हजार वन लाईनर दिसतील, जिथं तुम्हाला मराठी व्याकरण नोट्स दिसतील. ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपण काय अवेलेबल केलेले आहेत. तर या ठिकाणी ज्या व्यक्ती अंतर्गतसाठी तयारी करत असतील त्यांच्यासाठी संपूर्ण नोट्ससुद्धा या ठिकाणी काय तुम्ही घरपोच मागवू शकता. तसंच या ठिकाणी ज्या महिला अंतर्गत सुपरवायझरसाठी तयारी करत आहेत आणि तुमचा हा शेवटचा चान्स आहे तर लक्षात ठेवा, शेवटचा काय चार पाच वर्षानंतर परत जाहिरात येणार नाही हे तुम्हाला माहिती आणि मला सुद्धा माहिती आहे. त्यामुळे ज्या अंतर्गतची भरती होऊ घातलेली आहे, भले तुम्ही एक वर्षाची तयारी करताय तरी काही टेन्शन नाही, कुठल्याही तयारीसाठी तुम्हाला दोन दोन वर्ष लागतात. त्यामुळे हा शेवटचा चान्स म्हणून तुम्ही या ठिकाणी मेंटरशिप बॅचसुद्धा तुमच्यासाठी आपण स्पेशल तयार केलेली आहे की ज्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी शेवटचा चान्स आहे की ज्यांना आता यांचं वयसुद्धा वाढत आहे आणि परत पुढच्या पाच वर्षाची तुम्हाला वाट बघायची नाही अशी ज्यांची इच्छा आहे, किंवा जे बार बार परीक्षा देतात तरीसुद्धा त्यांचे मार्क्स वाढत नाहीत, एकशे वीस एकशे तीसच्या वर त्यांचा स्कोअर जात नाही, अशांसाठी तुमच्या काहीतरी ज्या चुका होत असतात त्या सगळ्या चुका दुरुस्त करण्यासाठी, अभ्यासाचं प्लॅनिंग देण्यासाठी, स्मार्ट अभ्यास स्टडी करण्यासाठी, तुमचं फॉलोअप घेण्यासाठी एक स्पेशल मेंटरशिप बॅच आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे, ज्या बॅचमध्ये तीस विद्यार्थी आहेत आणि याची फीस मात्र दहा हजार रुपये. लक्षात ठेवा. तुम्ही म्हणता सर फीस दहा हजार का आहे, तर या ठिकाणी चार चार पाच पाच वर्ष तयारी करण्यापेक्षा जर एखादी परीक्षा तुम्हाला पाच वर्ष तयारी केल्यापेक्षा पाच वर्ष जर देण्यापेक्षा तीन वर्षात जर क्रॅक होत असेल, दोन वर्षात जर क्रॅक होत असेल, चारच्या ऐवजी तीन, तीनच्या ऐवजी दोनमध्ये जर क्रॅक होत असेल तर या ठिकाणी तुम्हाला दहा हजार रुपये फीस म्हणजे काही जास्त नाही. कारण की बरेच विद्यार्थी आहेत की त्या ठिकाणी जागा कमी असतात, कोणी वेटिंग राहतात, कोणी दोन मार्कांना जाते, कोणी चार मार्कांना जाते. अशांसाठी ह्या खास मेंटरशिप बॅच आहेत की ज्यामध्ये तुम्हाला परफेक्ट अभ्यासाचं नियोजन त्या ठिकाणी काय करून मिळणार आहे. तर अशी बॅच तुम्ही जॉईन करू शकता किंवा रेग्युलर बॅचेससुद्धा आहेत, त्यासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. माझं एवढंच म्हणणं आहे की परीक्षा आली की तुम्ही काही करू नका कृपा करून, नाहीतर याच्यासारखं होते की आज जे टाइम टेबल आलं त्यानुसार होते. परीक्षेच्या अगोदर करा, काय करायचं असेल ते परीक्षेच्या अगोदर करा, वेळेवर काहीही करू नका. तर आता या ठिकाणी आपण पाहणार आहे टेस्ट सिरीज या ठिकाणी कशा प्रकारे सॉल्व्ह करायचं. या बॅचमध्ये पूर्ण तुमचं संपूर्ण रिव्हिजन वगैरे होणार आहे. आता आपण पाहणार आहे की नेमकं टेस्ट सिरीज कशा प्रकारे सॉल्व्ह करायची. तर त्या ठिकाणी डबल अकॅडमीचं ॲप जायचं, टेस्ट सिरीजमध्ये जायचं. टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला अंतर्गत टेस्ट सिरीजसुद्धा दिलेली आहे आणि सरळ सेवा टेस्ट सिरीजसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही सरळ सेवा टेस्ट सिरीजमध्ये जायचं, या ठिकाणी टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायच्या. तर टेस्ट सिरीजमध्ये जाण्या टेस्ट सिरीज सॉल्व्ह कशी करायची आहे, आता या ठिकाणी टेस्ट सिरीज सॉल्व्ह कशी करायची आहे त्याचं मी थोडक्यात तुम्हाला उदाहरण देतो. सॉरी, टेस्ट सिरीज किंवा पेपर पेपर कशा प्रकारे आता सॉल्व्ह करायचं लक्षात ठेवा. तुम्हाला शंभर प्रश्न आहेत आणि दोनशे गुण आहेत. किती? दोनशे गुण आहेत. आणि आपल्याकडे वेळ किती आहे? आपल्याकडे वेळ आहे एकशे वीस मिनिटाचा. डिपार्टमेंटवाल्यांसाठी एकशे वीस मिनिटाचा वेळ नाही, फक्त नव्वद मिनिटाचाच वेळ मिळतो, हे लक्षात ठेवा. आता एकशे वीस मिनिटामध्ये सगळ्यात पहिले आपण एक नंबर काय करायचा आहे, व्यवस्थितरित्या रोल. हां, तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज का सॉल्व्ह करायची आहे, कारण की तुम्हाला प्रॅक्टिस होते परीक्षेच्या जाण्याच्या अगोदर. आपल्या सगळ्या टेस्ट सिरीज लॅपटॉपवर सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांच्याकडे लॅपटॉपची लिंक नाही त्यांनी मला लॅपटॉपची लिंक मागा, मी तुम्हाला लॅपटॉपची लिंक देतो. तर या ठिकाणी आपल्याला पेपर सोडवण्याच्या अगोदर सगळ्यात पहिले जो विषय आहे तो विषय तुम्हाला घ्यायचा आहे मराठी व्याकरण. जेवढे तुम्हाला मराठी व्याकरणचे प्रश्न तुम्हाला दिसतील सगळ्यात पहिले मराठी व्याकरणचे प्रश्न सोडवा. नंबर दोन जी केचे प्रश्न सोडवा. नंबर तीन या ठिकाणी इंग्रजीचे प्रश्न सोडवा आणि नंबर चार मॅथ आणि रिझनिंगचे प्रश्न सोडवा. काय करा, तर हा तुमचा प्रश्नांचा या ठिकाणी काय असला पाहिजे, सिक्वेन्स असला पाहिजे. जर तुम्ही गलतीने या ठिकाणी पहिल्यांदा मॅथ रिझनिंगचे प्रश्न सोडवायला जासाल तर तुमची पार वाट लागून जाईल. दोन चार प्रश्नावर तुमचा असा वेळ जाईल की तुम्हाला सुद्धा कळणार की न कळणार नाही की तुम्ही इतका वेळ का दिला. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्हाला या ठिकाणी मॅथ रिझनिंगचे प्रश्न हे शेवटी सोडवायचे आहेत. आता या ठिकाणी कदाचित असं सुद्धा होऊ शकतं की सगळे प्रश्न कसे येऊ शकतात, मिक्सिंग येऊ शकतात. काय होऊ शकतात, मिक्सिंग होऊ शकतात. तर त्या ठिकाणी मिक्सिंग जरी आले तरी या ठिकाणी तुम्ही त्यामध्ये असलेले मराठी, इंग्रजी आणि जी के यांचेच प्रश्न सोडवा. मराठी, इंग्रजी आणि जी के हे पंच्याहत्तर प्रश्न आहेत. पंच्याहत्तर प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याकडे फक्त किती मिनिट आहेत, या ठिकाणी पंच्याहत्तर मिनिट आहेत. किती? पंच्याहत्तर प्रश्न सोडवण्यासाठी तुमचे पंच्याहत्तर मिनिटांमध्ये तुमचे पंच्याहत्तर प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजेत. आणि आता उरले तुमच्याकडे पन्नास मिनिट. किती उरले? जवळपास पंच्याहत्तर म्हणजे उरले पंचेचाळीस मिनिट. तर या पंचेचाळीस मिनिटांमध्ये तुमचे पंचवीस प्रश्न सुटले पाहिजेत. किती? पंचवीस प्रश्न सुटले पाहिजेत. हकीकतमध्ये या पंचेचाळीस मिनिटांमध्ये नाही, हकीकतमध्ये तुमचं या ठिकाणी शेवटचे जे चाळीस मिनिट आहेत या चाळीस मिनिटांमध्ये पंचवीस प्रश्न तुमचे सुटले पाहिजेत गणित बुद्धिमत्ताचे. आणि जे पाच मिनिट मी तुमच्यासाठी ठेवलेले आहेत तर या पाच मिनिटाचं काय करायचं? हे जे पाच मिनिट आहेत, ज्यावेळेस तुम्ही हे मराठी इंग्रजी जी केचे पंच्याहत्तर प्रश्न सोडवत जाता त्यावेळेस तुमचे काही प्रश्न असे असतात की जे मराठी इंग्रजी असून सुद्धा तुम्हाला वाटते की या प्रश्नाला मला डाऊट आहे. काय आहे? डाऊट आहे. तर हा प्रश्न मी शेवटी सोडवेल. नुसतं तुम्हाला गणित बुद्धी मराठी जी के सोडवा म्हणजे सगळे सोडवत नका जाऊ. ज्या प्रश्नाला तुम्हाला वाटते की याचं उत्तर काहीतरी वेगळं असू शकतं तर ते प्रश्न तुम्ही काय करायचे? स्टार करून ठेवायचे आहेत. काय करायचे आहेत? स्टार. तिथं असं लिहिलेलं आहे रिव्ह्यू आणि नेक्स्ट. रिव्ह्यू आणि नेक्स्ट नावाचं बटन त्या ठिकाणी तुम्हाला दिलेलं असते. काय असते? रिव्ह्यू अँड नेक्स्ट नावाचं बटन असते आणि एका ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट असते, सेव्ह आणि नेक्स्ट असते. तर या ठिकाणी तुम्ही अशा वेळेस रिव्ह्यू आणि नेक्स्ट नावाचं बटनवर क्लिक करायचं आणि शेवटच्या पाच मिनिटामध्ये, कारण की पुढचे प्रश्न सोडवता सोडवता ज्यावेळेस तुमचं बुद्धी काम करते, बघा आता उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी तुम्हाला पहिलंच भूगोलचा प्रश्न आला असेल की भारतातलं सर्वात उंच शिखर कोणतं, आणि पुढे प्रश्न आला असेल की भारतातलं दोन नंबरचं शिखर के टू आहे, तर तुमचं डायरेक्ट एक नंबरचं के टू आहे, तर तुम्हाला डायरेक्ट त्या प्रश्नाचं उत्तर भविष्यात होते. म्हणून तो प्रश्न किंवा कोणता जिल्हा काय, कोणता खेळाडू काय, तर तुमच्याकडे पावणे दोन तासाचा वेळ मिळतो की त्या प्रश्नाला डबल तुमच्या इंटरनल माइंडमध्ये त्या प्रश्नाचा सुद्धा अभ्यास चालू असतो की जो डाऊटफुल तुमचा प्रश्न असतो. तर शेवटच्या पाच मिनिटामध्ये हे जे तुम्ही स्टार केलेले प्रश्न आहेत, कोणते? हे जे स्टार केलेले प्रश्न आहेत, हे स्टार केलेले प्रश्न तुम्ही काय करू शकता? सॉल्व्ह करू शकता. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी योग्यरित्या तुम्ही अशा प्रकारे जर पेपरचं नियोजन केलं तर तुम्हाला हमखास जास्तीत जास्त मार्क मिळतात. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याला जो पेपर असतो पेपरमध्ये तुम्हाला सिलेक्ट होण्यासाठी एकशे पंच्याऐंशी मार्क नाहीत पाहिजेत. किती पाहिजेत? एकशे पासष्ट, एकशे चौसष्ट ते एकशे सत्तर मार्क पाहिजेत. किती? ज्यांना पण एकशे सत्तरच्या आसपास मार्क भेटतील त्यांचं सिलेक्शन हमखास होणार आहे. किती? एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तरच्या आसपास. आता काही कास्टसाठी एकशे चौसष्ट, एस टी बी टी असेल तर एकशे चौसष्ट आणि ओबीसी ओपन असेल तर एकशे सत्तर, चौऱ्याहत्तर, अठ्याहत्तर पर्यंत तुमचा कट ऑफ जाऊ शकतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जे शंभर प्रश्न असतात, लक्षात ठेवा, आपल्याला जे शंभर प्रश्न असतात यातले दहा प्रश्न हे आपल्याला सोडवायचेच नसतात किंवा सोडवायचे असतात, परंतु ते दहा प्रश्न आपल्याला येतच नसतात. कोणी कितीही हुशार असू द्या, ते दहा प्रश्न परीक्षेमध्ये जनरली येत नसतात. लागला तर लागला टुक्का.
त्यामुळे असे प्रश्न तुम्हाला शोधायचे आहेत, गणिताचे असू द्या, बुद्धिमत्ताचे असू द्या किंवा जी केचे असू द्या किंवा मराठीचे असू द्या, की जो प्रश्न तुमचा प्रश्न सोडवण्यासाठी दोन मिनिटापेक्षा जास्त वेळ घेत असेल तर त्या प्रश्नावर थांबू नका. लक्षात ठेवा, त्या प्रश्नावर थांबू नका. सगळ्यात पहिले तर गणित बुद्धिमत्ताचे पहिले प्रश्न सोडवूच नका, तुम्हाला कितीही येत असतील, कारण की गणित बुद्धिमत्ता असा एक ट्रॅप असतो की जो ट्रॅप लवकर सुटता सुटत नसतो. काय होत नसतो, लवकर सुटता सुटत नसतो. तर अशा प्रकारे जर तुम्ही पेपर सोडवला तर मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त तुमचे प्रश्न काय होतील, कव्हर होतील. आणि जे रिव्ह्यू सिस्टम आहे त्या रिव्ह्यू सिस्टमचे प्रश्न शेवटून सोडवले की व्यवस्थितरित्या पेपर सबमिट करा. काय करा, व्यवस्थितरित्या पेपर सबमिट करा, जेणेकरून तुमचं टेन्शन राहणार नाही. काही जणांचा पेपर व्यवस्थितरित्या सबमिट होत नसते, त्यामुळे ते जेवढे तुम्हाला सूचना देतात त्या सगळ्या सूचनाचं काय करायचं, तुम्ही पालन करायचं आहे. आणि आरोग्यसेवक सेवक परीक्षा कधीही होऊ शकते, त्यामुळे सगळ्यांनी काय करायचं आहे, तयारीत राहायचं आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांना सुपर वायझरची या ठिकाणी टिपार एची बॅच जॉईन करायची असेल, कशाची मेंटरशिप बॅच जॉईन आपली ऑलरेडी सुरू झालेली आहे, ज्याने अजून जॉईन केली नाही त्यांनी पटापट जॉईन करा, जेणेकरून परफेक्ट तुमचं नियोजन जर असेल, परफेक्ट मार्गदर्शन असेल, परफेक्ट पुस्तक असतील, परफेक्ट नोट्स असतील, परफेक्ट टेस्ट सिरीज असतील, परफेक्ट टेस्ट सिरीज सोल्युशन असेल, परफेक्ट तुमचं गायडन्स असेल, तर या ठिकाणी परफेक्टपणे तुम्हाला पोस्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा, कुछ पाने के लिए बहुत कुछ खोना पडता है. सुपरवायझर व्हायचं आहे तर काहीतरी तुम्हाला किंमत त्याची चुकावीच लागेल. तुम्हाला तुमचा वेळ, तुमचं बाकीच्या गोष्टी कमी करावं लागतील. राहिली गोष्ट पैशाची, तर या ठिकाणी पैशाची किंमत ही या दुनियामध्ये आहे, तुमच्यासाठी सुद्धा तेवढीच किंमत आहे, माझ्यासाठी सुद्धा तेवढीच किंमत आहे. त्यामुळे काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी आपल्याला खर्च करावं लागणारच आहे. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी तुम्ही व्यवस्थितरित्या पेपर सोडवा. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांनी पटापट मला व्हॉट्सअपला तुमचे फोटो आणि तुमचं नाव लिहायचं आहे आणि पाठवून द्यायचं आहे, जेणेकरून या ठिकाणी आपल्याला सादर सत्कार करता येणार आहे. ओके, आशा करतो की लवकरच पाचवी जागाची जाहिरात आली पाहिजे. धन्यवाद.